नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक प्रश्न आलेला आहे की आपल्या घरामध्ये वादविवाद किंवा भांडण तंटा होणे याचे कारण काय असू शकते. वास्तुशास्त्रानुसार जी नातेसंबंधाची म्हणजे स्थिरते नातेसंबंधाची दिशा जी मानली गेली आहे ती म्हणजे वायव्य दिशा आहे. वायव्य दिशा म्हणजे पश्चिम व उत्तर याचा कोपरा म्हणजे वायव्य दिशा आहे. वायव्य दिशा ही नातेसंबंधाची म्हणजे रिलेशनशिपची दिशा आहे. जर आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये वायव्य दिशा बिघडली, वायव्य दिशेला जर तिथे पाणी असेल, कट आला असेल किंवा तिथे जर खड्डा असेल किंवा तिथे जर काही सा वास्तू प्रॉब्लेम असेल किंवा वास्तुदोष जर ज्या वायव्य दिशेला असेल तर आपल्या घरामध्ये नक्कीच भांडण तंटा किंवा वादविवाद हे होत राहतात. तसेच जर आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये तुटलेले फुटलेले वस्तू साहित्य असेल किंवा हिंसक प्राणी किंवा अशुभ चित्रे किंवा प्रतिमा जर आपल्या घरामध्ये असेल तर घरातील वातावरण हे निगेटिव्ह होते. त्यामुळे घरामध्ये वादविवाद, भांडण तंटा होते व घरातील जी एनर्जी किंवा जी ऊर्जा आहे ती असंतुलित होते व याच्यामुळे आपल्या घरामध्ये वादविवाद किंवा भांडण तंटा हे होत राहतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.